नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत कराडच्या म्हैस बाजारामध्ये. तर आज आपण सविस्तर म्हशींच्या किमती कराड बाजारामधल्या जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप छान असणार आहे. तर सुरुवात करूया आपण आपल्या व्हिडिओला. बघू शकताय मित्रांनो म्हैस.
बघ मस्त.
किती वेळ त्याचे?
दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे काय? बघू शकताय मित्रांनो, हरियाणामधून म्हैस आणली आहे यांनी.
हरियाणाची बस, हरियाणाची.
तिसऱ्या वेळात. दुसऱ्याला किती दिलंय काय?
14 लिटर, 7-7 पिळे.
7-7, 14 लिटर. बघू शकताय, क्वालिटी म्हैस आहे. बघू शकताय मित्रांनो. दाताला शिल्लक आहे काय? सायदाती आहे काय? बघू शकताय म्हैस, सायदाती म्हैस आहे. किती सांगितली तिचं?
त्याचं आपण 1.40 सांगितलं.
1.40. कमी जास्त काय?
1.25 लाखापर्यंत देऊ.
1.25 लाखापर्यंत द्यायची आहे म्हैस. काशाला म्हैस बघू शकताय, जरा उडून दाखवा.
बघ.
गाव कुठलं आपलं?
गाव कराड.
गाव कराड. नंबर सांगा.
9766.
9766.
102196.
102196. ठीक आहे मित्रांनो, यांच्या जवळ म्हशी चांगल्या मिळतात कायम. बघू शकताय, मोठ्या म्हशी ज्यांना पाहिजे असतील त्यांनी यांच्याशी संपर्क साधू शकता. किती वेळाच आहे मामा? किती वेळाच आहे? तिसऱ्यांदा. दुसऱ्याला किती दिलंय काय?
रेडीला पाच 10 लिटर दूध दिलंय बघा.
रेडीला पाजून 10 लिटर दूध दिलं.
रेडी हत्ती घेत आहे, आता बघितली मग म्हशीला.
होय, बघू शकता.
9.5 दिलं होतं रेडा.
म्हणजे 11 लिटर चालले, 11-12 लिटर दुसऱ्याला.
11-12.
किती सांगितली ती म्हशीचं काय?
95 सांगितलं.
95,000. किती आलं तर देणार काय शेवट? 85 आलं तर द्यायची आहे म्हशी. बघू शकता. नंबर सांगा की मामा.
9359.
9359.
55.
55.
3350.
3350. गाव सांगा एकदा आपलं.
केस पाटील.
केस पार्टी. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळाच आहे? दुसऱ्या. बघू शकताय म्हैस, मोठ्या म्हशी शेजारी उभा राहा, म्हशी शेजारी उभा राहा. बघू शकताय म्हैस मित्रांनो, मोठी म्हैस आहे. किती दिवस राहिली ती याला काय?
अजून 10 10 15 दिवस.
15 दिवस. बघू शकताय, 15 दिवस. पाठीमागणं दाखवतो म्हैस.
मीडियाला.
हो, 15 दिवस राहिली ती का? दाताला काय शिल्लक आहे? दाताला काय दाते आहे का?
साई.
किती सांगितली ती म्हशी? किती सांगितली?
सव्वा 1.25.
1,25,000. किती आलं तर देणार काय शेवट?
1.10.
1,10,000 आलं तर द्यायची. किती पळेल काय?
ही एक आहे.
पहिला रोज 9 लिटर दिली.
9 पिळले.
पहिल्या रोल 9 पिळे.
10 लिटर आहे.
10 लिटर कळ लिटर.
पिळले.
होय. 10-11 लिटर पिळे पहिल्या रोला मित्रांनो. 1.10 आलं तर द्यायचे. नंबर सांगा आपला.
ए शिंग अटकून घेतलं.
9359 09 4652.
बावन्न.
गाव कुठलं आपलं?
गारवी.
कारवे. ठीक आहे, धन्यवाद.
हे अशोका नायक मसा.
म्हैस बघू शकताय, मुर्रामध्ये, प्युअर मुर्रामध्ये. पाठीमागणं किती वेळाची आहे मामा?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे काय?
पहिल्या त्याला 14 पिळल्या.
पहिल्या त्याला 14 लिटर पिळलंय. जातीला कुठला आहे?
माहिती नाही.
म्हैसाना म्हैस आहे, मुर्रा म्हैसाना.
ते रील किती आहे?
14 लिटर दिलंय दूध दुसऱ्या. किती सांगितलं किंमत?
तिचे दोन सांगितले.
2 लाख सांगितली. किती आलं तर द्या शेवट? 1.60 आलं तर द्यायचं आहे मित्रांनो. बघू शकताय, मोठी म्हैस आहे. जरा म्हशी जरा उभा राहा की. बघू शकताय, मोठी म्हैस आहे.
2 लाख.
नंबर सांगा.
देव देव नंबर आहे.
एवढाच आहे.
9359094652.
चाल, ठीक आहे, धन्यवाद. किती वेळाच आहे? पहिला रा. बघू शकताय, पहिला रू किती दिल? पहिला रूला अंदाज काय? सहा सहा 6 लिटर दिल का? तीन तीन 6-7 लिटर दिल. किती सांगितली ती? 75,000. किती आलं तर द्यायचं शेवट काय?
70 आलं तर द्या ना.
70 आलं तर द्या ना. काय शेतकरी आहे का व्यापारी? शेतकरी. बघू शकता, चांगले रेडी. गाव कुठलं आपलं? कारवे. नाव सांगा, नंबर सांगा.
8263868665.
8263868665. ठीक आहे, धन्यवाद. किती येताच आहे?
दुसरं.
दुसऱ्या येताच.
हा.
पहिल्या रोला किती दिले?
11.
11 लिटर. दोन टायमाला 11 लिटर. शेतकरी आहे का व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. कुठल्या जातीमध्ये येते?
मुरा.
मुर्रा.
हा.
बघू शकता मित्रांनो. दाताला काय शिल्लक आहे? साय दाते. किती सांगितली ती?
एक दहा सांग.
1,10,000. देणार शेवट फायनल किती पर्यंत होईल?
90.
90,000 आलं तर द्यायची. ठीक आहे. नंबर? तुर्ची गाव आहे. आता मित्रांनो, शेतकऱ्या बसली म्हैस आहे. शेतकऱ्या बसली म्हैस आहे मित्रांनो, हे बघू शकता. किती वेळाचे आहे मामा?
तिसऱ्या येताचे.
तिसऱ्या येताचे. दुसऱ्याला किती दिले?
हा, 12 लिटर.
दुसऱ्याला 12 लिटर. चोख 12 लिटर दिलंय का?
चोक 12 लिटर रेडकाला ठेवून.
रेडकाला ठेवून 12 लिटर दूध दिलंय मित्रांनो. कुठल्या जातीमध्ये येते?
हे दुगल मधले.
दुगल मधले आहे का? बघू शकताय. किती दिवस राहिली त्यात?
10 दिवस. 10 दिवस.
10 दिवस राहिली ती का? बघू शकताय. किती सांगितलं मग?
1,10,000 सांगितलं.
1,10,000. काय किती कमी?
व्यवहाराला कमी जास्त होईल. हे नाही, असं बोल की 90,000 बद्दल देईन. हा, असं बोल देईन, हा.
90,000 आलं तर द्यायचं.
हे बरोबर आहे.
ठीक आहे, बघू शकताय, 90,000 आलं तर देणार आहे. म्हैस चांगलं आहे मित्रांनो. शेतकऱ्याचं सोनं करणार आहे म्हैस. 90,000त द्यायला तयार झाले शेतकरी. नंबर सांगा की मामा आपला, गाव सांगा, नंबर.
9226 348094, सुपणे.
9226 348094.
गाव सुपणे.
गाव सुपणे. ठीक आहे, धन्यवाद.
ग्रामपंचायत जवळ.
हा, ओके. किती वेळ आहे?
हा.
किती वेळ आहे?
ही गावडी आहे तिसरी आता.
तिसऱ्या आताची म्हैस.
पंढरपुरी आहे.
पंढरपुरी म्हैस आहे तिसऱ्या वेताची. दाताला काय जुळले असेल आता, नसेल काय?
जपली जपली.
संपली दाताला. काय दुसऱ्याला किती दिलंय तिने?
हा.
दुसऱ्याला किती दिलंय दूध?
ही 11 लिटर पिढी आहे दोन टायमाला.
11 लिटर दोन टायमाला पिळ्या. आता तिसऱ्याच्या नाही का?
हो.
किती सांगितली तीच?
95.
95,000.
हा.
किती आलं तर देणार शेवट काय?
शेवट 85 तर देऊ.
85 आलं तर द्यायचे. ठीक आहे, नंबर सांगा आपला, नंबर सांगा.
माझा 976316
976316
8776.
8776. ठीक आहे, धन्यवाद. किती वेळ येताची ही? ही
दुसऱ्या का आपण
दुसऱ्याच्या ना गाभण आहे का? बघू शकता मित्रांनो. पहिल्या रोला किती दिले?
पहिल्यांदा
धान चालल्या पहिल्या रोला. बघू शकता मित्रांनो, चोक धान चालल्या का पहिल्या?
धानात.
चालतंय. दाताला काय शिल्लक आहे?
दाताला दाताला.
संपल्या काय दाताला? किती सांगितली तीच?
एक दाताला.
1,10,000. किती आलं तर देणार शेवट काय?
95 आले की.
95 आलं की द्यायची. गाव कुठलं आपलं? इस्लामपूर. नंबर सांगा.
9552 10 8393.
9552 10 8393. ही पण पलीकडली आपलीच आहे. ही बघू शकता, ही पण म्हैस चांगली आहे. किती वेळ त्याच्या?
दुसऱ्याच्या नाही आले.
दुसऱ्याच्या नाही आल्या काय? पहिल्या रोला किती दिलंय काय?
पहिला जरा 9 चालले.
नऊ न चालल्या. बघू, खाली काय आहे हिच्या? रीड आहे का खाली?
दाताला चौथी.
दाताला चौशी, चार दात आहे मित्रांनो. दुसऱ्या देश दुसऱ्या वेताची म्हैस आहे. चांगली आहे म्हैस पण. हिचं किती सांगितली ती? किती सांगितली तिचं?
त्याचं एक
1,20,000. किती आलं तर देणार काय?
लाख आलं की.
1 लाख आलं तर द्याच. चालतंय, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशीच कराड बाजारची माहिती जर पाहिजे असेल, दर माहित पाहिजे असतील तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच माहिती तुम्हाला भेटत राहील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.